निसर्ग जीवन छटा भाग 9. एखादे मोठे वृक्ष कसे ऊन पावसात उभे असते, वाटसरूंना सावली देत, तसेच बाबा नावाचे झाड संकट वादळाशी लढत आपले रक्षण करतो. तसेच मोठे वृक्ष कसे पक्ष्यांना घरटे बांधू देतात, त्याच झाडाच्या घरट्यात पिल्ले जन्माला येतात, मोठी होतात, पंखात बळ येईपर्यंत उंच भरारी घेतात. त्याचप्रमाणे हे बाबा नावाचे वृक्ष एक एक पै जमा करत आपली मौज मजांना तिलांजली देऊन आपल्याला सुंदर सुरक्षित आपल्या मुलांसाठी घर तयार करतो आणि आपल्या मुलांच्या पंखांना बळ येईपर्यंत शिक्षण देऊन त्यांची प्रगती झाली की पिल्ले भुरकन उडत आपल्या स्वप्नांना उभारी देतात. हे बाबा नावाचे वृक्ष पिल्लांना गोड मधुर फळही देतात. कसलीही अपेक्षा न बाळगता आपल्याला विश्वात जगायला शिकवतात आणि वृक्षासारखे आपल्या पिल्लांना जगण्यासाठी कायम प्राणवायू पुरवून त्यांना आशीर्वाद देऊन त्यांच्या सुखात आपले सुख मानून आणि मी समाधानी आहे असे म्हणत स्वर्गात निघून जातात. तुझ्याच सावलीत बाबा वाढले सुखाने, तुझ्याच सावलीत बाबा वाढले सुखाने, तुझ्याच सावलीत बाबा. स्वाभिमानी तुझेच रूप दिदले वैभव स्वरूप, स्वाभिमानी तुझेच रूप दिदले वैभव स्वरूप. उत्साही फळरूपी बळ तुझ्याच सावलीत बाबा, उत्साही फळरूपी बळ तुझ्याच सावलीत बाबा. ना उन्हाची तमा ना संकटाचे वादळ, ना उन्हाची तमा ना संकटाचे वादळ, लाभले चैतन्य सावली सुखाची, लाभले चैतन्य सावली सुखाची, तुझ्याच सावलीत बाबा, तुझ्याच सावलीत बाबा, तुझ्याच सावलीत बाबा.